ठाकरे बंधूच्या युतीच्या चर्चांना जोर मिळत असतानाच आज सकाळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ताज लँड्स अँड हॉटेलमध्ये तब्बल एक तासाची गुप्त बैठक पार पडली. या अनपेक्षित भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. ठाकरे बंधूंच्या जवळ येण्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घडल्याने महायुतीमध्ये राज ठाकरेंना सामावून घेण्याचा भाजपाचा डाव असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. सकाळी 9:40 राज ठाकरे हॉटेलमध्ये पोहोचले. 10:35 ते 11:35 दरम्यान फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात चर्चा झाली. ही बैठक मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत कार्यक्रमात नव्हती, त्यामुळे गुप्ततेत पार पडल्याचं बोललं जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते udaysamant म्हणाले, राज ठाकरे यांना महायुतीत घेण्यासाठी भाजपा प्रयत्न करत असेल तर त्यावर मी काही बोलू शकत नाही. मात्र आमच्या सर्वांची इच्छा आहे की मनसेसोबत युती व्हावी. kishoripednekar यांनीही संयम राखण्याचं आवाहन केलं. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट कोणत्या मुद्द्यांवर होती हे स्पष्ट नाही, पण उद्धव ठाकरे यांनी सर्व मतभेद मिटवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे सध्या काहीही बोलणं घाईचं ठरेल. या गुप्त भेटीनंतर भाजप मनसेजवळ येणार का की ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार याचे उत्तर लवकरच मिळेल. पण या बैठकीने राज्यातील राजकीय तापमान नक्कीच वाढवलं आहे.